करमाळा तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाची निवडणूक सध्या टप्प्यात आलेली आहे. या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष व करमाळा तालुक्यातील सुपुत्र, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुभाष आबा गुळवे यांच्याशी आज आपण आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भात व करमाळा तालुक्यातील राजकारणाविषयी आपण आज सुभाष आबा गुळवे यांची मतं जाणून घेणार आहोत. KaySangtaa portal news आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आदिनाथ सहकारण्याच्या निवडणुकीमध्ये सुभाष आबा गुळवे यांचे रोज संजय मामा शिंदे यांच्याबरोबर सभा होत आहे. सभेमध्ये सध्या सुभाष आबा गुळवे यांच्यातर्फे आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या वाटचाली संदर्भात त्यांचं अभ्यासू भाषण सध्या सुरू आहे. त्याच अनुषंगाने आबा, ज्या वेळेस बारामती ॲग्रो कारखान्याने आदिनाथ सहकारी साखर कारखाना ताब्यात घेतलेला होता, परंतु तो ताब्यात घेण्यासाठी किमान 2 वर्ष लागली, ती का लागली या संदर्भात ऊस उत्पादक सभासदामध्ये उत्सुकता आहे आबा, तर ह्या संदर्भात आपण त्यांना माहिती द्यावी.
पहिल्यांदा मी एक सांगतो की आदिनाथ कारखाना हा बारामती ॲग्रोने भाडे तत्वावर घेण्याच्या ज्या प्रक्रिया सुरू होत्या आणि ह्याच्यामध्ये लीड बँक असताना MSC bank ह्याची लीड बँक होती आणि लीड बँकेचे कर्ज वेळेमुळं या बँकेने सरफेस खाली आदिनाथ कारखाना ताब्यामध्ये घेतला. आणि ताब्यामध्ये घेतल्यानंतर त्याचे हा कारखाना भाडेतत्वावर चालव देण्यासाठी एक नोटिफिकेशन निघालं आणि त्या नोटिफिकेशन नुसार आम्ही तो कारखान्याचं टेंडर रितसर भरलं आणि तो कारखाना बारामती ॲग्रोच्या ह्याच्यामध्ये सगळ्यात बोली आमची जास्त असल्यामुळं ते टेंडर आमचं त्या ठिकाणी क्वालिफाय झालं. आणि म्हणून आम्ही तो कारखाना घेतला. घेतल्यानंतर हा NCDC bank सुद्धा ह्याच्यामध्ये एक मालकी बँक आहे की त्याचं सुद्धा आदिनाथ कारखान्यावरती कर्ज आहे, ते 42 कोटीचं कर्ज होतं. आता वास्तविक पाहता ह्याच्यामध्ये लीड बँक MSC bank असल्यामुळं आम्ही NCDC बँकेची NOC आम्ही घेऊ शकत नाही, ती NOC MSC बँकेनेच घ्यायला पाहिजे होती. पण ते बँके लेवलचा काय व्यवहार झाला आम्हाला माहित नाहीये. पण आम्हाला त्या दरम्यान एक नोटीस आलं, बारामती ॲग्रोला एक आलं, MSC बँकेला एक आलं आणि आदिनाथ कारखान्याचे जे काही अस्तित्व बॉडी आहे त्यांना एक आलं. आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट असं केलं होतं की बाबा जो काय तुम्ही MSC बँकेवर अग्रीमेंट केलेला आहे ते आम्हाला मान्य नाही, कारण आमचे सुद्धा एवढे एवढे त्याच्यामध्ये एवढे पैसे आहेत, एवढे एवढं आमचं त्या ठिकाणी कोर्टामध्ये दावा आहे. असं ज्यावेळेस NCDC बँकेने आम्हाला कळवल्यानंतर आम्ही आमची प्रक्रिया त्या ठिकाणी थांबलो.
म्हणून आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीचं NOC घेणं, ह्या बँकेचं आणि त्या बँकेचं दोघांचं अंडरस्टँडिंग करणं, त्याच्यामध्ये 2 कन्सल्टंट होते, बारामती ॲग्रोचा एक वकील होता, MSC बँकेचा वकील, NCBCच्या बँकेचा वकील. मग ह्या तिन्ही बँकेचा मेळ घालताना आम्हाला जो कालावधी गेला, हा कालावधी बागल कुटुंबाला माहिती आहे कशा कशा पद्धतीने याला लय उशीर झाला.
बरोबर.
आणि हे सगळे NOC घेतल्यानंतर ह्या लोकांनी लगेच तुम्हाला सांगतो पुन्हा DRT कोर्टामध्ये आमच्या विरोधात दाखल केलं.
बरोबर.
मग आता DRT कोर्टात दाखल केल्यानंतर आम्ही आमच्या कारखाना कायद्याच्या कचाट्यात अडकल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी यायला आम्हाला उशीर झाला आणि ह्या सगळ्या प्रक्रिया पार पाडण्यामध्ये 2 वर्षे गेली. म्हणून आम्हाला आदिनाथ कारखाना पोझिशन घेऊन त्या ठिकाणी चालू करायला उशीर झाला. जर आम्ही तो कारखाना बेकायदेशीररित्या जर तिथं इन्व्हेस्टमेंट केली असती आणि उद्या जर NCDC बँकेने त्याला स्टे घेतला असता तर बंधूंनो आमची तिथं फार मोठी आर्थिक अडचण झाली असती. म्हणून आम्ही नियमबाह्य कुठली गोष्ट रोहित दादा करत नाही आणि म्हणून आम्हाला तिथं यायला उशीर झाला.
बरोबर. पण विरोधक ह्याचा वेगळाच अर्थ काढतात की पवारांकडे एवढा मोठा कारखाना दिलेला होता, मग त्यांनी उशीर केला, सगळ्या लोकांना आनंद झालेला होता, कारण इतका चांगला कारखाना हेच चालवू शकले असते.
आता विरोधकांनी
हा जो आरोप आहे, आरोप होत होता.
मला मान्य आहे ते, पण कुठलीही गोष्ट एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट करताना करोडो रुपये, 100-125 कोटी रुपये ज्यावेळेस आपण आपल्यावरती बोजा घेऊन ती संस्था चालवत असतो त्यावेळेस काही गोष्टी नियम अटीनुसार कराव्या लागतात.
बरोबर. बरोबर.
आणि मग ह्या गोष्टी करत असताना भावनेचा मुद्दा इथं येत नाहीये.
बरोबर.
तिथं आम्हाला ज्या पद्धतीनं बारामती ॲग्रो एक मोठी कंपनी आहे आणि ही कंपनी अशी अनलिगल कुठलाही व्यवहार करत नाही हे तिथल्या सगळ्या जाणकारांना माहिती आहे, रश्मी बागलला सगळं माहिती आहे आणि तिथं जे काय प्रक्रिया बघत होती ह्या लोकांना माहिती आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं बारामती ॲग्रो अनलिगल कुठली गोष्ट करत नाही. 2 वर्षे आम्हाला तिथं उशीर झाला हे आम्ही मान्य करतो.
तर दुसरा एक प्रश्न आबा असा की तुम्हाला लहान वयात साखर कारखानदारीचा खूप मोठा अनुभव आलेला आहे तुम्हाला. बारामती ॲग्रोमध्ये आपण काम करता, 4-5 कारखाने तुम्ही चालवता. आदिनाथ सहकारी साखर कारखान्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही उपाध्यक्ष होता, त्यावेळेस सुद्धा तुमचं मॅनेजमेंट अगदी सुंदर होतं आणि खूप चांगला साखर कारखाना तुम्ही चालवला. परंतु आत्ताच्या पोझिशनमध्ये तुम्ही निवडणुकीला का उभा राहिले नाहीत आबा?
त्याच्यामध्ये असं आहे की मी बारामती ॲग्रोचे 4 कारखाने माझ्याकडे पूर्णपणे HNP वगैरे मी सगळं नियोजन बघत असतो आणि मुळातच हा इतका मोठा व्याप आहे आणि त्याच्यामुळं जर आदिनाथ कारखाना जर बारामती ॲग्रोच्या आधिपत्याखाली आला असता तर निश्चितपणे आम्ही तिथं स्वतः मी भाग घेत होतो, तिथं संचालक बोर्ड होता आणि त्याच्यामध्ये आपल्याला काम करायला वेगळा इंटरेस्ट होता.
बरोबर.
पण मी एवढा सगळा बारामती ॲग्रोला व्याप देत असताना, वेळ देत असताना मला स्वतः तिथं वेळ देता आला नसता आदिनाथला, म्हणून मी या इलेक्शनमधनं आपण तुम्हाला सांगतो बाजूला राहील, मी वेळ देऊ शकलो नसतो कारखान्याला.
बरोबर. पण ह्या पोझिशनमध्ये तुम्हाला असं वाटत नाही का की तुम्ही जर स्वतः त्या निवडणुकीच्या प्रोसिजरमध्ये उमेदवार असता तर आणखी फायदा झाला असता?
निश्चितपणे त्याच ताकदीने आम्ही आता उभा आहे. कारण तुम्ही आदरणीय संजय मामा शिंदे हे सुद्धा कारखानदारीतले फार मोठे अनुभवी नेते आहेत की गेली 25-30 वर्षे त्या कारखान्यावरती ते काम करतात आणि अतिशय टेक्निकली बारीक बारीक गोष्टीचा अभ्यास असणारा तो संजय मामाचा सुद्धा अभ्यास फार चांगला आहे.
बरोबर. बरोबर.
आणि त्यांनी त्यांचे व्यवसाय चालवत असताना मग कारखाना असेल, नंतर स्पिनिंगची मिल असेल, छोटे मोठे व्यवसाय आहेत, हे तुम्हाला सांगतो अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी चालवलेले. मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांच्यावर आरोप केला जातो की तो त्यांचा कारखाना कशा पद्धतीने त्यांनी विकला गेला वगैरे, काय बऱ्याच अफवा पसरवतात.
हो. बरोबर.
परंतु संजय मामा हा आर्थिक नियोजन करणारा माणूस आहे आणि मामांनी देखील तुम्हाला सांगतो त्यांच्या कारखान्यामध्ये ज्या काही अडचणी आल्या त्याच्यामध्ये ज्यूस टू इथेनॉल ह्या गोष्टीचा चांगला फायदा मामाला त्या ठिकाणी होत होता, म्हणून मामाने ती ज्यूस टू इथेनॉल त्या ठिकाणी करण्याचं ठरवलं आणि मामाने कारखाना एक्सपान्शन केला.
बरोबर. बरोबर.
एक्सपान्शन केल्यानंतर त्याच्यामध्ये फार आर्थिक मोठी गुंतवणूक मामाने केली होती आणि शासनाचं केंद्र सरकारच्या धोरणानुसार त्या ठिकाणी ज्यूस टू इथेनॉल एका दिवसामध्ये बंद झालं आणि त्याच्यामुळं मामाला जी पुढची प्रोसेस पाहिजे होती म्हणजे पॅन सेक्शन असेल, सेंट्रिफ्युगल असेल, मेन मेन तुम्हाला सांगतो तिथं ज्यूसच्या टाक्या असतात, यू ऑपरेशनच्या टाक्या असतात, ह्या पूर्ण पुढची मशिनरी नसल्यामुळं, कारण ज्यूस निघाला की डायरेक्ट तो डिस्टिलरीला जातो, त्यामुळे ही मधली यंत्रणा नव्हती, त्याची मोठी गुंतवणूक होती 30-35 कोटीची आणि मामाने ते बायपास करून व्यवस्थित सेटल केलं होतं.
हो. बरोबर. बरोबर.
पण शासनाच्या धोरणामुळं मामाला डायरेक्ट 5,000चा कारखाना बंद ठेवावा लागला आणि 3,000 क्रशिंग चाललं आणि जे काही त्या मामाला सगळं इन्स्टॉलमेंट दिलं होतं ते मामा थोडा त्याच्यामध्ये सर्वाईव्ह होऊ शकत नव्हता, म्हणून मामाने एखाद्या चांगल्या कंपनीची मदत अतिशय चांगल्या पद्धतीने घेतली, कारण मामा त्याच्यामधनं व्यवस्थितरित्या त्यांनी स्टेबलाइज केलं. म्हणजे मामाने शेतकऱ्याचं नुकसान होऊ दिलं नाही, कामगारांचं नुकसान होऊ दिलं नाही आणि बँकेलाही तुम्हाला सांगतो मामाने त्या पद्धतीने त्याचे हप्ते भरले.
बरोबर.
म्हणजे मामाचा कारखाना हा जाग्यावरच आहे, फक्त विरोधकाला हा राजकीय मुद्दा कुठंतरी घुमवायचा आहे, कुठंतरी बोलायचा आहे आणि कुठंतरी मामाला त्याच्यामधनं कसं डॅमेज करायचं एवढाच ह्यातला विषय.
बरोबर. म्हणजे त्यांनी जे विरोधक जे आरोप करतात आबा सध्या की त्यांनी कारखाना विकलेला आहे, तर तसं काही प्रकार दिसत नाही आपल्या बोलण्यातून.
तसा प्रकार नाहीये. मामाने त्याची स्वतःची मालकी त्यात ठेवलेली आहे.
बरोबर.
मामा हा वैयक्तिक तुम्हाला सांगतो इन्व्हेस्टर आहे. मामा धंद्यामध्ये व्यवसायामध्ये अतिशय हुशार आहे. मामांनी सगळं अबाधित ठेवलंय. मामाची तिथे इक्विटी आहे, मामाची मालकी आहे आणि मामाचं पूर्ण मॅनेजमेंट आहे. त्याच्यामुळं हा फक्त आर्थिक मामाने स्वतःचा थोडंसं स्टॅबल केलं, ह्याच्या पुढचं काही नाही. विकला ह्याचा अर्थ काय तिथल्या शेतकऱ्यांचं नुकसान केलं नाही, तिथल्या कामगारांचं नुकसान केलं नाही का बाबा ते ती कंपनी आल्यानंतर मामाचे कामगार तिथनं काढले गेलेत असंही काही नाहीये.
काहीच नाही.
सगळं जागेवर आहे. फक्त मामाने आर्थिकसाठी तो कारखान्यामध्ये एका माणसाला त्यात भागीदार करून घेतलं.
बरोबर.
आता पार्टनर कोणी कोणाला घेऊ शकतो, ह्याच्यामध्ये विकणं पार्टनर घेणं हा काही विषय येत नाहीये.
होऊ शकतो. आणि बरोबर. बरोबर.
विषय कुठे येतो की मामाने फार मोठं कोणाचं तरी नुकसान केलं असतं, कुठल्या तरी शेतकऱ्यांचं पैसे बुडवले असते, वाहनवाल्याचे पैसे बुडवले असते, तर ते फटका बसतो. मामाने अति आर्थिक व्यवस्था केली आणि तो कारखाना स्टेबल केला.
बरोबर.
आता ह्यालाच लागून एक प्रश्न असा आहे आबा, की रोहित पवारांचे तुम्ही राईट आहात असं म्हणजे सगळ्या महाराष्ट्राला परिचित आहे. रोहित दादा पवार राष्ट्रवादीचे सध्या प्रतिनिधित्व करतात, किंबहुना ते नेते आहेत राष्ट्रवादीचे, आणि आपल्या तालुक्यात आमदार जे आहेत आता सध्याचे नारायण पाटील, आणि आता ते प्रमुख उमेदवार आहेत ह्या पॅनल विरोधकाच्या पॅनलमध्ये. तर रोहित दादा राष्ट्रवादी, नारायण आबा राष्ट्रवादी, मग तुम्ही असं संजय मामा शिंदे तर अपक्ष उभं राहिले होते, त्यांना कसा तुम्ही पाठिंबा दिला?
ह्याच्यामध्ये असं आहे की मुळातच कुठल्याही एखाद्या सहकारी संस्थेमध्ये राजकारण आणि पॉलिटिकल ह्या गोष्टी येत नाहीये, कारण त्या संस्थेमधला प्रत्येक भागधारक हा एक शेतकरी असतो आणि शेतकऱ्याला पक्ष नसतो.
बरोबर.
त्याच्यामुळं विविध पक्षाचे विविध जाती धर्माच्या लोकांनी त्याच्यामध्ये शेअर्स घेतले असल्यामुळं ह्याला कुठल्याही संस्थेला त्याला राजकीय आपण हे लावलं नाही पाहिजे, लेबल लावलं नाही पाहिजे.
हो.
म्हणून हे सहकारी संस्था आहे, त्याच्यामध्ये सगळ्याला भाग घेता येतो, त्याच्यामध्ये राजकारणाचे जोडे हे बाहेर ठेवावे लागतात.
बरोबर.
तशा पद्धतीनं हे राजकारणाचे जोडे आम्ही सुद्धा बाहेर ठेवले आणि आम्ही एक संजय मामा शिंदे, एक कारखान्यातला अनुभवी माणूस आणि तो कारखाना चालवू शकतो म्हणून आम्ही संजय मामाच्या मागे मागे उभा राहिलो.
पुढं पुढं. हो. बरोबर.
विषय आहे नारायणआबा पाटलांचा. नारायणआबा पाटील जरी राष्ट्रवादी पवार पक्षाचे आमदार असले तरी सुद्धा ते सुद्धा कर्जत जामखेडची आमची 12 गाव आहेत, त्या 12 गावामध्ये सुद्धा ते राम शिंदेचा फोटो लावून फिरतायत.
हो.
म्हणजे तिथं सुद्धा त्यांना मात्र बंधन नाहीये आणि मला मात्र हा प्रश्न विचारला जातो.
खरं.
वास्तविक मात्र हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे की तुम्ही पवार साहेबांचे समर्थक, करमाळा तालुक्यात आलं की तुम्ही पवार साहेबांचा फोटो वापरताय आणि जामखेडमध्ये गेला की साहेबांचा फोटो तिथं काढला जातोय.
बरोबर.
म्हणजे हे कशाच्या गणितात बसतं? म्हणजे तुम्ही मतलबी आहात, तुम्हाला जसं पाहिजे तसा तुम्ही पक्ष वापरताय, जिथं तुम्हाला फायदा होतो तिथं पवार साहेब वापरताय आणि जामखेडमध्ये गेल्यानंतर तुम्ही राम शिंदे साहेबांचा फोटो लावताय, हे कुठल्या गणितात बसतं?
बरोबर. बरोबर, समर्पक <laughs> उत्तर तुम्ही दिलं. बरोबर.
म्हणजे अशा पद्धतीनं ह्या तालुक्यामध्ये आम्हालाच फक्त तिथं ते अटी शर्ती लागू करायच्या आणि तुम्ही मात्र काही पद्धतीने वागायचं. आम्ही पहिल्यापासूनच हेच म्हणतोय की बाबा इथं राजकारण आणू नका. आम्ही काय ऑब्जेक्शन घेतलं का त्यांच्यावरती? ते मात्र सांगतात की पवार साहेबांच्या पक्षाला विरोध करतायत. पक्षीय राजकारण ह्याच्यामध्ये नाही, ह्याच्यामध्ये संस्था कोण चालवणार आहे सक्षमपणे आणि सभासदांचं हित कोण जोपासणार आहे, हा सध्या एक तालुक्यामध्ये फार मोठा प्रश्न आहे.
बरोबर.
आणि सभासदांना वेळोवेळी नारायण आबांचा अनुभव आलेला आहे. 2 वर्ष कारखाना त्यांच्या ताब्यामध्ये होता, पूर्णपणे ते असफल झालेत. वास्तविक पाहता आम्ही ज्यावेळेस बारामती ॲग्रो म्हणून बाजूला झालो, एक्झिट झालो, त्यावेळेस नारायण आबाच्या पाठीमागं सरकार होतं, स्वतः मुख्यमंत्री मोडी टाकायला त्या ठिकाणी आले होते. मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वासन दिलं होतं, तुम्ही चालवा, शुभेच्छात माझ्या. परंतु मुख्यमंत्र्याला कुठं माहित नव्हतं की इतकी असमर्थ लोक इथं आहेत की ज्याला आपण सपोर्ट केला ती तुम्हाला सांगतो पूर्णपणे अपयशी ठरली. कुठलाही ह्यांना अनुभव नाही, ह्यांना मिलचा अनुभव नाही, ह्यांना टर्बाईनचा अनुभव नाही, ह्यांना खाली फील्डवरती अशा पद्धतीने टोळ्या भराव्या लागतात, लेबर लागतं, त्याचं कुठलंही नियोजन झालं नाही. आणि म्हणून बंधूंनो कारखाना तो बंद पडला.
बरोबर.
70,000 क्रशिंग केलं आणि तो कारखाना बंद पडला. म्हणजे ह्या गोष्टी जर तुम्ही लक्षात घेतल्या की वारंवार आम्ही तेच सांगतोय लोकांना की ह्यांना लोकांनी संधी दिली होती आणि दुसऱ्या सीझनला किती क्रशिंग झालं तर 5,000, म्हणजे एक वेळ 70,000, एक वेळ 5,000, ह्याच्यामध्ये आर्थिक नियोजन कसं होऊ शकतं? आणि म्हणून फार मोठी किंमत या करमाळा तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मोजावं लागली. पर्यायाने नारायण पाटलांनी फार मोठं आर्थिक नुकसान या संस्थेचं बी केलं आणि पर्यायाने सभासदाचं पण केलं.
दुसरी गोष्ट आबा अशी की तुम्ही बारामती ॲग्रो सारख्या मोठ्या नामांकित साखर कारखान्याच्या ह्या इंडस्ट्रीमध्ये काम करता. तुमच्याकडून सभासदाला चांगला भाव मिळतो, खतं बियाणे सगळं व्यवस्थित दिलं जातं, सभासद सुद्धा तुमच्यावर खूप खुश आहेत. परंतु आपल्या तालुक्यातला, आपल्या घरातला आदिनाथ सहकारी साखर कारखाना, त्याच्या परिसरामध्ये आबा 15 किलोमीटर अंतरामध्ये लाखो मेट्रिक टन ऊस उभा असतो दरवर्षी. आणि ह्या साखर कारखान्याला उभा राहून आता जवळजवळ माझ्या हिशोबाने 20 ते 25 वर्ष झालेली असावी.
बरोबर.
मग एवढं सगळी परिस्थिती, नॅचरल परिस्थिती, एवढं सगळं असताना तुमच्यासारखे चांगले लोक ह्या कारखान्याचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि आता सध्या तुम्ही बारामती कारखान्याचं चांगलं मॅनेजमेंट करताय. किंबहुना पवार साहेबांनी किंवा पवार फॅमिलीने पूर्ण विश्वास तुमच्यावर टाकलेला आहे. ही खरं करमाळा तालुक्याच्या दृष्टीने खूप गौरवाची बाब आहे. परंतु आपला आदिनाथ सहकारी साखर कारखाना अडचणीत का आलेला असावा, असं तुमचं काय मत आहे तुमच्या अनुभवावरून?
ह्याच्यामध्ये अशा गोष्टी आहेत की ज्या पद्धतीनं आदिनाथ कारखाना काही अडचणी द्यायचं कारण मूळ असं आहे की तिथलं जे स्थानिक मॅनेजमेंट असतंय आणि त्या मॅनेजमेंटनी हा कारखाना कशा पद्धतीने चालवला पाहिजे ह्याचं एक व्यवस्थापन केलं पाहिजे.
बरोबर.
मग त्याच्यामध्ये लागणारी मॅन पॉवर, त्याच्यामध्ये लागणारी आर्थिक शिस्त, ह्याच्यामध्ये तुमचं गाळपाचं सातत्य हे कुठेही तुम्हाला सांगतो स्टेबल झालं नाही. सातत्याने आदिनाथच्या कार्यक्षेत्रामध्ये ऊस असताना देखील जो मॅनेजमेंट बघत होता त्याच्याकडनं फार मोठ्या चुका ह्याच्यामध्ये झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये ऊस प्रोग्राममध्ये चुका झाल्या, ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो गाळपामध्ये चुका झाल्या, ह्याच्यामध्ये ज्या लेबरला तुम्ही ॲडव्हान्स देता ते लेबर चुकीच्या पद्धतीने भरलं गेलं. म्हणजे इकडं तुम्ही ॲडव्हान्स द्यायचा आणि तेच लेबर जर 11th आवरला जर नाही हजर झालं तर कारखाना हा तुम्हाला सांगतो नोकेन होतो. नोकेन म्हणजे तो कमी कॅपॅसिटीने चालतो, पर्यायाने त्याचं क्रशिंग पण कमी होतं. पण ह्याच्यामध्ये जे सातत्य लागतं, ज्या यंत्रणा भरायच्या गेल्या त्याच्यामध्ये फार बोगस करार केले गेले, नातेगोत्याचे करार केले गेले, त्याच्यामुळं यंत्रणा आलीच नाही. म्हणजे पैसे उचलले पण लेबरच आलं नाही.
बरोबर.
आणि ज्यावेळेस कारखाना स्टार्ट करायचा असतो त्यावेळेस ते लेबर हजर नाही झालं तर कुठलाही कारखाना चालत नसतो, कारण लेबरवरती धंदा डिपेंड आहे. आणि मग तुम्ही दिलेला ॲडव्हान्स जर तुम्ही नाही वेळेवर वाहनं आली तर कारखाना नोकेन होतो. आणि तसंच सातत्याने झालेलं आहे. ऊस होता, पैसे दिले पण वाहनं आली नाहीत, म्हणून क्रशिंग झालं नाही, क्रशिंग नाही झालं पर्यायाने तुमचा रिकव्हरी आली नाही, तुम्ही रेट देऊ शकला नाही. आणि मग ही सायकल असते. ही सायकल ज्यावेळेस डिस्टर्ब होती त्यावेळेस हा धंदा पूर्णपणे कोलॅप्स होतो.
आता तुमच्या या आव्हानानुसार मामांच्या ताब्यात हा कारखाना आल्यानंतर तुमचं ह्या साखर कारखान्यासंदर्भात तुमच्या अनुभवानुसार, मामालाही अनुभव आहे, तुम्ही ह्या धंद्यात खूप वर्ष झाला आहात, तुमचं विजन काय असणार आहे आदिनाथ चालू करण्याच्या संदर्भात?
त्याच्यामध्ये मामाची आणि आमची सविस्तर चर्चा झाली, कारण मामाबरोबर आम्ही
आणि सभासदात ही उत्सुकता आहे की साखर कारखाना जर आपण मामाच्या ताब्यात दिला तर कसं चालवतील ते?
त्याच्यामुळं आम्ही सातत्याने ज्यावेळेस ह्यांच्या सगळ्या मिटिंग चालल्या त्यावेळेस मी मामांबरोबर एक मिटिंग केली आणि मामांनी मला असा प्रस्ताव टाकला की बाबा आज तुम्हाला पण कारखान्यातला अनुभव आहे, तुमचं सगळं बारामती ॲग्रोचं तुमचं नेटवर्क आहे आणि अशा पद्धतीने जर आपण बारामती आदिनाथ कारखाना जर आपण आपल्या ताब्यामध्ये घेतला तर त्या पद्धतीने कशा पद्धतीने नियोजन करायचं. तर मामाच्या डोक्यामध्ये बऱ्याच कल्पना आहेत. आज कारखानदारी वाढवून किंवा एक्सपान्शन करून फार मोठा फायदा होतो असं नाही, कारण शेवटी कुठलंही कर्ज काढताना हे कर्ज काढल्यानंतर त्याचे हप्ते व्यवस्थित गेले पाहिजे, ते सर्वाय झाले तरच तुम्हाला सांगतो ती संस्था त्याच्यातून बाहेर निघते.
बरोबर.
मामाच्या डोक्यामध्ये आता ज्या पद्धतीने केंद्र सरकारने काही कॉपरेटिव्हमध्ये बऱ्याचपैकी काही काही नवीन सुधारणा आणली आणि त्याच्यामध्ये सहकार कारखाना वाचवायचा असेल तर त्याला जोडधंदा पण महत्वाचा आहे किंवा त्याला जोडून काही गोष्टी केल्या पाहिजेत. मग डिस्टिलरी सारखं असेल, ग्रीन डिस्टिलरी असेल, ह्या ज्या काही शासनाच्या आता सध्या सबसिडी चालू आहे त्याच्यामध्ये मामा त्याचा चांगल्या पद्धतीने उपयोग करून घेणार आहे. आणि मामाने त्याचा अभ्यास केलाय की ह्याला जोडून जर मी डिस्टिलरी दिली, ह्याला जोडून एखादा गॅसचा प्लॅन दिला आणि त्या पद्धतीने जर मी बाकीचे बाय प्रॉडक्ट केले तर त्याच्यामध्ये कारखाना अधिक हे बाय प्रॉडक्ट, त्याच्यामुळे कारखाना हा अडचणीतनं बाहेर निघायला फार मोठी मदत होणार आहे.
बरोबर. बरोबर.
आणि त्याच पद्धतीनं व्यवसाय लागतात. आज बघा, ज्यांनी ज्यांनी नुसती साखर काढली, ज्यांनी ज्यांनी कोजन नाही केलं, ज्यांनी डिस्टिलरी नाही केली, ते कारखाने अडचणीत आले.
बरोबर.
म्हणून आता कारखान्याला जसं शेतीला आपण एखादा दुधाचा जोडधंदा करतो शेती व्यवसायामध्ये, कारण शेतीचं उत्पन्न ठराविक असतं, आपण म्हणतो दुधाचा जोडधंदा त्याला केला तर आपला बाबा आठवड्याचा पगार, बाकीच्या सगळ्या गोष्टी स्टेबल होतात.
बरोबर. बरोबर.
तसंच कारखान्याचं सुद्धा आहे.
आणि बारामती
साखर विकून शेतकऱ्याचे पैसे जातात आणि जो काय बाकीचा मेंटेनन्स आहे तो ह्या बाय प्रॉडक्ट मधून तो सर्वाय करता येतो
बरोबर. ते बारामती ॲग्रोचा जो तुमचा अनुभव आहे तो तुम्ही त्याचा वापर करणार
पूर्णपणे. आणि मामाच्या पण कारखान्यामध्ये मामाने त्याच पद्धतीने सगळ्या ऍडजस्टमेंट केल्या होत्या.
बरोबर.
तशाच पद्धतीने तिथं पण मामांनी या कारखान्यामध्ये बरेच बदल केले होते. आणि तोच मामाचा दूरदृष्टिकोन आदिनाथमध्ये आहे, कारण आदिनाथमध्ये भरपूर लँड आहे आपल्याला.
बरोबर.
265 एकर जमीन या आदिनाथ कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आहे आणि म्हणून रोडवर असणारा कारखाना आहे, तिथं व्यवसाय चालू शकतो.
हो.
उद्या जे काय आपलं रोडवरची जागा आहे, शॉपिंग कॉम्प्लेक्स काढू शकतो, युवकांना तिथं व्यवसाय देऊ शकतो.
बरोबर.
त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर त्यातनं सुद्धा आपल्याला कारखान्याला महसूल मिळू शकतो.
बरोबर.
म्हणजे असे बरेच मामाच्या डोक्यामध्ये काही काही कल्पना आहेत आणि तो माणूस त्या ठिकाणी मामा अतिशय सक्षमपणे तो तिथं चालवू शकतो.
बरोबर. आता मध्यंतरी ह्या साखर कारखान्याच्या निवडणुका लागल्यानंतर आपण आणि मामासाहेब आपण अजितदादांना भेटले तुम्ही. विरोधकांनी त्याची अशी टीका केली, काय उगाच जाऊन आले, काय विषय नाही, काय नाही, उगा आम्हाला लोकांना दाखवण्यासाठी हे सगळं नाटक चाललेलं आहे, त्यांना विचारलं नाही, काय नाही. नेमकं तुम्ही अजितदादांना भेटल्यानंतर एक आम्हाला उत्सुकता आहे लोकांना, सभासदांना, की कारखान्यासंदर्भात काय चर्चा झाली का, का राजकीय झाली काय?
आता अजितदादा हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आहेत. अजितदादाला असं मोकळं भेटायला जाणं, त्यांची वेळ घेणं हे बंधूंनो कधी होतं का?
बरोबर.
आणि तो वेळ देऊ शकतो का? का दादा आम्ही असंच तुम्हाला भेटायला येतोय असं म्हणून दादा या म्हणेल का? ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे राजकारणामध्ये बालिशपणा किती असावा की बाबा एखाद्या गोष्टीमध्ये जर आम्ही दादांची वेळ घेऊन गेलो असेल तर दादांनी विचारलं माझी वेळ कशासाठी पाहिजे, तर सांगितलं आदिनाथ कारखान्याचे इलेक्शन लागलेले, आम्ही तिथं पॅनल उभा करतोय.
बरोबर.
आणि मग पॅनल इलेक्शन झाले नाही म्हणले दादा आम्हाला काही गोष्टी आर्थिक आपल्याबरोबर चर्चा करायची आहे, MSC बँकेचं त्याच्यावर लोन आहे आणि मग ते त्याच्याशी आम्हाला थोडंसं तुमच्या संग बोलायचे, तुमच्या कानावरती काही गोष्टी घालायच्या.
बरोबर. बरोबर.
मला सांगा, एखाद्याच्या नेतृत्वाखाली जर आपण काम करत असू तर त्या नेतृत्वाला ह्याची गोष्टीची कल्पना दिली पाहिजे की बाबा आम्ही हे हे करायला लागलोय, मी ह्याच्यामध्ये पॅनल उभा करतोय, जर माझं पॅनल निवडून आलं तर दादा असं असं आहे, ह्याच्यावरती आम्हाला थोडंसं तुमचं मार्गदर्शन किंवा तुमची मदत मला लागेल.
अवश्य. बरोबर.
आणि मामाने दादांनी आम्हाला वेळ दिली.
बरोबर.
1 वाजताची वेळ आम्हाला पुण्याच्या रेस्ट हाऊसला दिली. मामा आणि आम्ही दोघं जण आम्ही 1 वाजता बरोबर तिथं जाऊन थांबलो. दादांनी आल्या आल्या विचारलं संजय मामा कुठे?
बर.
आणि पहिले आम्ही दोघं तिथे एंट्री केली. तिथं मंत्री होते, काही आमदार होते, मोठी मोठी लोक दादांना वेळ घेऊन भेटायला येत होते, पण पहिल्यांदा वेळ आम्हाला दिली किंवा ह्यांचा प्रचाराचा टायमिंग आहे, ह्यांना आपलं भेटून ह्यांचं काय ऐकायचं आणि ह्यांना पाठवायचं, हा दादांचा उद्देश होता.
बर.
आणि मग आम्ही आणि मामा दादा, ज्यावेळेस दादा मामाने सगळा प्रस्ताव ठेवला, सगळी आकडेवारी मामापाशी होती, की बँकेचं किती कर्ज आहे, इतर बँकेचं किती कर्ज आहे, कारखान्याच्या कर्मचाऱ्यांचं किती लोन आहे, त्याच्यावरती कर्ज काढलेले किती आहे, PF किती थकलेला आहे, पूर्णपणे मामाने सगळी माहिती कागदावरती दिली होती.
पूर्ण माहिती घेतली.
आणि तेच आम्हाला सांगतो अजितदादाला दाखवल्यानंतर अजितदादा म्हणजे अरे बापरे, इतकं सगळं तुमचं हे सगळं कशा पद्धतीने सर्वाईव्ह करायचं. मग मामाने त्याच्यात 2-3 ऑप्शन दिले की मला पहिल्यांदा हे मदत करा, पहिल्यांदा जर अडचण आली तर मी माझ्या स्वतःच्या प्रॉपर्टीवरती, कारण मामाने आता तो कारखाना दिल्यामुळे मामाचं बऱ्यापैकी बँकेमध्ये चांगलं क्रेडिट आहे आणि सिबिल चांगला आहे आणि मामाच्या प्रॉपर्टीवरती आज 100-150 रुपये कोटी कर्ज सहज बँक देऊ शकते.
बर. सिबिल वगैरे. बरोबर.
मग मामाने दादांना सांगितलं की स्टार्टला मी माझी गुंतवणूक करतो, पण ह्या गोष्टी जर आल्या तर मला हे सगळं ओके करून द्या किंवा ह्याच्यातनं OTS करून द्या. असे 2-3 टप्पे ठेवल्यानंतर दादांनी सुद्धा त्याच्यामध्ये सकारात्मक भूमिका दाखवली किंवा जे जे काही शासन दरबारी जे काही कॉपरेटिव्हला जे काही मला करता येईल तेवढं तुला MSC बँकेकडनं मी करून देतो.
बरोबर. बरोबर.
बाकी सगळ्या गोष्टी मामा तर सक्षम झाले, तुम्हाला काय अडचण आहे म्हणजे तुला तर सगळा अनुभव आहे कामात कारखान्याचा मामा, हे तुझ्या दृष्टीने किरकोळ आहे, हे अजितदादाची भाषा आहे की तू ही गोष्टी करू शकतो.
बरोबर. हा, नाही असं बरोबर. बरोबर.
म्हणले दादा करू शकतो मी पण ह्या सगळ्या गोष्टी फार बोजा मोठा आहे. मग म्हणले तुम्हाला MSC बँकेचं मी सगळं शेड्यूल तयार करून देतो, तुला त्यात मदत करतो, मला मुळी टाकायला बोलव, मी शेतकऱ्यांना पण सांगतो
अरे वा. म्हणजे सहकार्याची भावना त्यांनी दाखवली पूर्ण.
पूर्णपणे. आणि हे सांगतात की अजितदादांनी ह्यांना हाकलून दिलं
म्हणजे ते म्हणले मी मुळे टाकायला गेलो.
म्हणले, आणि दादा मामा त्यांना मुळी टाकायला आणणार आणि स्वतः दादाला पण इच्छा आहे की पुन्हा त्या आदिनाथमध्ये मुळी टाकायची.
अरे वा, खूप
कारण मामाने ज्यावेळेस अजितदादाला करमाळ्यामध्ये बोलवलं होतं त्यावेळेस दादा स्वतः बोलले की मी आदिनाथ मामाच्या ताब्यात द्या, मी त्याला मदत करेन.
बरोबर.
आणि दादा अजितदादा हे शब्दाचे पक्के आहेत हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे.
बरोबर. हो.
आणि मग ह्यांनी सांगायचं की बाबा हाकलून दिलं, म्हणजे यांचा वैयक्तिक अनुभव ते लोकांना सांगत असावे, ह्यांनाच कोणीतरी हाकलून दिलं असेल आणि मग हेच सांगत असतील की ह्यांना हाकलून दिलं, असं काही नाहीये.
बरोबर.
पवार फॅमिलीचे आणि संजय मामाचे अतिशय चांगले संबंध आहेत, त्याच्यामध्ये ते कधी बायफर्गेशन करत नाही, त्याच्यामुळे ते आदर राखतात आणि पवारांच्या मध्ये ते त्या पद्धतीने असतात. जे पवारांचं काही इंटरनल राजकारण आहे त्याच्यामध्ये मामा कधीही भाष्य करत नाही.
बरोबर.
तुम्हाला आठवत असेल की मामाला पवार तेवढ्याच आदरस्थानी ते ठेवतात.
बरोबर. शेवटी एक असा राजकीय प्रश्न विचारतो आदिनाथ सोडून. आता तुम्ही इतके वर्ष झालं करमाळा तालुक्याच्या राजकारणात सुद्धा सक्रिय आहात. तुम्ही जरी बारामती ॲग्रोमध्ये जरी दररोज वेळ देत असला तरी तुम्ही करमाळा तालुक्यावर तुमचं लक्ष असतं सातत्याने. तुम्ही एकेकाळी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष राहिलेला आहात आणि मातब्बर उमेदवाराला आपण पाडलेला आहात. तर ह्या संदर्भात आपण आपली जी राजकीय पुढची जी वाटचाल आहे ती स्थानिक स्वराज्य संस्थेपुरतीच मर्यादित ठेवणार का विधानसभेचा काही विचार वगैरे आहे का काय डोक्यात असं काय?
आता भविष्यामध्ये असं आहे की आम्ही बारामती ॲग्रोच्या माध्यमातून सातत्याने लोकांमध्ये आहे. आज बारामती ॲग्रो जवळजवळ 7 ते 8 लाख टन करमाळा तालुक्यातून ऊस ह्या बारामती ॲग्रोला आम्ही आणतोय.
बरोबर.
त्याच्यामध्ये आपले 450-500 वाहनवाले तिथं काम करतात. 200 ते 250 मुलांना आपण रोजगार देऊ शकलो. हे माझ्यासारख्याचं फार मोठं नशीब आहे की ते आपल्या भागातली मुलं बारामती ॲग्रोच्या माध्यमातून काम करतात आणि अतिशय त्यांचा 2 तारखेला पगार होतो.
बरोबर.
म्हणजे गव्हर्नमेंटचा सुद्धा पगार 4-5 तारखेपर्यंत जाईल, पण बारामती ॲग्रोच्या इतिहासामध्ये 3 तारीख सुद्धा होत नाही.
बरोबर.
2 तारखेला आमच्या एम्प्लॉईचा पगार त्यांच्या खात्यावर जातो.
आपल्या तालुक्यातले किती एम्प्लॉय आपल्या?
250 मुलं आपली काम करतायत.
अरे बाप.
काही शेती खात्यामध्ये आहेत आणि काही तुम्हाला सांगतो इंजिनिअरिंग विभागामध्ये आहेत, काही डिस्टलरीमध्ये आहेत, काही तुम्हाला सांगतो केन यार्डामध्ये काम करतायत आणि अतिशय चांगली हुशार मुलं आपण त्या ठिकाणी सिलेक्ट केलेत.
बरोबर. खूप मोठा रोजगार.
म्हणजे शेती खात्यामध्ये काम करणारा एक वेगळा पॅटर्न आहे आणि आत काम करणारे सुद्धा लोक आपल्याकडे आहेत. माझ्याच गावातली 40 मुलं आज बारामती ॲग्रोमध्ये काम करतायत.
आणि आबा, दुसरी गोष्ट अशी की बारामती ही शिक्षणाचा हब आहे.
म्हणजे
आपल्या तालुक्यातली खूप गरजू लोक आपल्यापर्यंत येतात, मला इथं ऍडमिशन पाहिजे, मला ते तुमच्या विद्यापीठात ऍडमिशन पाहिजे, असं खूप लोक तुमच्याकडे येतात. त्या माध्यमातून आपण काय त्यांना सहकार्य?
आम्ही जवळजवळ ह्या शारदानगरमध्ये आज ज्या मुली आप्पासाहेब पवारांनी एक मुलीचं गर्ल हॉस्टेल आणि मुलींची शाळा या ठिकाणी चालवतात आणि महाराष्ट्रामध्ये नाव असणारी ती शाळा आहे.
बरोबर. बरोबर.
आणि तिथं तुम्हाला सांगतो, आपल्या करमाळ्यामध्ये कुठलीही शिक्षण व्यवस्था नाही.
बरोबर.
आज आपल्याकडे सगळी सुबत्ता आहे, पण मुलींच्या शिक्षणाचा फार मोठा प्रश्न तालुक्यामध्ये आहे.
बरोबर. बरोबर.
आणि आम्ही राजेंद्र पवारांना विनंती केली की दादा, इथं सगळं वातावरण चांगलं आहे, आमच्या भागातले सधन शेतकरी आहे, आपल्याला सगळ्या आपल्या ऊसाच्या यामुळं आपल्या बरोबर आहेत ते. आमची विनंती आहे की आमच्या करमाळा तालुक्यातल्या मुलींसाठी एक जरा वेगळा कोटा, वेगळं काहीतरी तिथं व्यवस्था असावी, आम्ही पाहिजे त्या पद्धतीने आम्हाला सहकार्य करायला तयार आहे. आणि आदरणीय राजेंद्र पवारांनी ते आपली सूचना मान्य केली, त्यांची आमची विनंती मान्य केली आणि करमाळा तालुक्यातल्या कमीत कमी 2,000 ते 2,500 मुली आज शारदानगरमध्ये शिक्षण घेत आहेत. हे फार मोठी माझ्यासारख्याला समाधानाची गोष्ट आहे की आज आपला तालुका शिक्षणाच्या बाबतीत फार पाठीमागे गेलेला आहे.
बरोबर. बरोबर.
कुठल्याही राजकीय नेत्यांनी ही दूरदृष्टी ठेवली नाही आणि मुलींच्या बाबतीतल्या शिक्षणापासून आपल्या मुली वंचित राहत आहेत.
बरोबर.
आणि ह्याची गरज ओळखून आम्ही जवळजवळ 2,500 ते 3,000 मुली तिथं शारदानगरमध्ये आज शिक्षण घेत आहेत. ही फार मोठी करमाळा तालुक्याच्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे.
बरोबर. बरोबर. त्यात
आज ही मुलींचे पालक आमच्यापाशी येतात की माझी मुलगी सुरक्षित आहे, शारदानगरमध्ये मी बिंदास आहे.
खरंय. बरोबर. अगदी बरोबर.
म्हणजे इतका तुम्हाला सांगतो त्या शाळेवरती, त्या संस्थेवरती लोकांचा विश्वास आहे.
आबा, तुम्हाला आठवण नसेल पण मला सुद्धा त्याचा अनुभव आलेला आहे.
तुमच्या सुद्धा निसर्गबाई मुलीचं ऍडमिशन मी केलंय आणि त्या शारदानगरमध्ये त्या मुलीचा अनुभव विचारा की त्या तिथं कसं शिक्षण दिलं जातं.
हा हा, केलेला आहे. हे वस्तुस्थिती आहे. हा.
स्वतः सुनंदा पवार स्वतः त्या मुलींमध्ये राहतात, मुलींना विचारतात, बारीक बारीक गोष्टी मुलींच्या सुद्धा काळजी घेतात.
शिक्षिका आहे ती आता. हॉस्टेललाही होते ती.
हे पवार फॅमिली आहे.
आणि ते तुमच्यामुळेच झालं ते काम. हे आपल्या तालुक्याचं भाग्य आहे.
माझ्यामुळं नाही, पण आता त्या मुलीचं नशीब, तुम्ही आम्ही सहकार्य केलं.
नाही, मी ह्या नाम मात्र आहे, पण असे हजारो लोकांचं तुम्ही काम करताय, ही खूप चांगली गोष्ट आहे.
निश्चित. आणि खरंच सांगतो, ते एक काम करण्याचं समाधान आम्हा लोकांना फार वेगळं आहे.
बरोबर.
कारण ह्या फॅमिलीला लोकांना गरज करणं किंवा त्यांचे काम करणं ह्याच्यामध्ये ते आनंद घेतात. आणि हे मी अनुभवतोय.
बरोबर. बरोबर.
गेली 20 वर्ष मी ह्या पवार फॅमिली बरोबर काम करतोय.
अगदी.
कुठेही तुम्हाला सांगतो, हे गवगवा करत नाहीत कामाचा. समाजकार्य असू द्या, बाकीचं काम असू द्या, ते ते करत राहतात. आणि त्यांचं म्हणणं की आपल्याकडनं परमेश्वर करून घेतोय आणि ते सातत्य ठेवतात. आणि त्याच्यामुळे ह्या फॅमिलीमध्ये आम्ही फार मोठ्या गोष्टी शिकलोय, अनुभव घेतलाय.
बरोबर.
आणि जे आपल्या तालुक्यामध्ये जे कमतरता आहे ती देण्याचा प्रयत्न करण्याचा माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याचा तो एक विषय आहे.
आज आपण बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष व जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष माननीय सुभाष आबा गुळवे यांची आदिनाथ सहकारी साखर कारखान्याबरोबरच तालुक्यातील विविध राजकीय घडामोडीविषयी आपण आज त्यांच्याकडून बरीचशी माहिती जाणून घेतली. आबा, तुमच्या कार्याला आमच्या काय सांगता यूट्यूब तर्फे हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.